अभिनेता प्रसाद ओकला काही दिवसांपूर्वी त्याच्या लेकाने महागडी गाडी गिफ्ट केली. प्रसादची बायको मंजिरीने याबद्दल सोशल मीडियावर पोस्ट करत ही बातमी चाहत्यांना दिली. या पोस्टमध्ये मोठा लेक सार्थकचा बावीस वर्षांआधीचा फोटो शेअर करत तिने जुन्या आठवणींना उजाळा सुद्धा दिला. तर नुकतंच अजब गजब या चॅनलला प्रसादने मुलाखत देताना या गाडीबद्दल तो व्यक्त झालाय. प्रसाद म्हणाला, मध्यमवर्गीय कुटुंबातून मी आलोय, त्यामुळे बीएमडब्ल्यू वगैरे घ्यायचं माझं काहीच स्वप्न नव्हतं, कारण मुळात मला महागड्या गाड्यांमध्ये रस नाहीये. एक छोटी गाडी आहे आणि त्याने प्रवास होऊ शकतो, इथेच माझी गाडीची गरज संपली आहे. मला आलिशान गाड्यांची कधीच आवड नव्हती. मला महागड्या गाड्या खरेदी कराव्या असंही वाटलं नाही. गाडी असेल तर मोठा कलाकार समजतात या दृष्टिकोनावर माझा विश्वास नाही, कारण मी त्या नजरेने पाहतच नाही. पण माझ्या मुलाला माझ्याकडे आलिशान गाडी हवी असं वाटत होतं. मला गरज नाही असंही मी त्याला सांगितलं. त्याऐवजी आपण घर घेऊ असंही मी सांगायचो. यावर तो म्हणायचा, घर आपण घेऊच, पण आता तू आलिशान गाडीतून फिरणार नाही तर केव्हा फिरणार, असं त्याचं मत होतं. तीस दिवसातील पंचवीस दिवस तर मी शूटिंग करतो आणि शूटिंगला प्रोडक्शनची गाडी असते, त्यामुळे त्या आलिशान गाडीचं काय करू? तेव्हा माझा मुलगा नाहीच म्हणाला. यावरून आमच्यात प्रचंड संभाषण वाद झाले आणि शेवटी त्याने त्याच्या वाढदिवसाला मला गाडी गिफ्ट केली. तो जर्मनीला असतो. त्याच्या वाढदिवसाचं निमित्त म्हणून तोच भारतात आला आणि त्यानेच मला गाडी गिफ्ट केली आणि तो गेला. इतक्या लहान वयात जिथे एक वडील मुलाला गाडी गिफ्ट करतो, त्या वयात त्याने मला गाडी देणं हे माझ्या मुलावर माझ्या बायकोने केलेले संस्कार आहेत असं मला वाटतं आणि त्याचंच हे फळ आहे. तुम्हाला प्रसादचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.